मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 13. मग कर ना माझ्याशी लग्न. Rajiv, what do you think about Megha Joshi? Prakash सरांनी गंभीरपणे असे विचारल्यावर तो थोडासा गोंधळला. चेहऱ्यावरचे भाव बदलले. नुकताच सरांच्या केबिनमध्ये येऊन चेअरवर बसतच होता की त्यांचा प्रश्न. I did not understand. सरांना नक्की काय म्हणायचे आहे याचा अंदाज त्याला येत नव्हता. अरे, तिच्या प्रेझेंटेशनबद्दल. I am impressed. मला तर वाटत आहे तिने टेक्नोसिसवर काम करावे. प्रकाश सर राजीवचा अंदाज घेत म्हणाले. पण सर, आपण JPMचे कॉन्ट्रॅक्ट फायनल केले आहे. त्याने JPMचा निर्णय सरांशी विचारविनिमय करूनच घेतलेला. हो, ते मला माहिती आहे, पण तरीही एकदा फेरविचार करावा असं मला वाटतंय. अजून कॉन्ट्रॅक्टवर सही झालेली नाही. पण सर, ही SWCची मीटिंग ऑल ऑफ सडन, म्हणजे मला माहीत नव्हते, सो I was late. अरे, मीच ठरवलेली ही मीटिंग. I think corporate स्ट्रॅटेजीचे VP स्वामी, त्यांनी तुला सांगितलेले शुक्रवारी, कदाचित तुझ्या लक्षात राहिले नसेल. ठीक आहे, not a problem. राजीवला शुक्रवार संध्याकाळचे टेक्नोसिसचे डिस्कशन आठवले. हो बरोबर, त्यांनी सांगितलेले होते, पण SWCचे नाव घेतले नव्हते आणि मेघा जोशी प्रेझेंट करणार हेही कोणी कळवले नव्हते. नाहीतर कदाचित. तुला काय वाटतं मेघा जोशीबद्दल? सरांची नजर त्याच्यावर खिळलेली, पण तो समोरच्या टेबलवरील पेपरवेटकडे एकटक बघत विचार करत होता. हां, प्रेझेंटेशन चांगले झाले, पण आपण आधी कधीच SWC टीमसोबत काम केलेले नाही आणि असे सडनली M&A consultant बदलणे ठीक आहे का? त्याने शंका व्यक्त केली. I think Megha is right person for this project. मी बोललो भास्करशी आणि जे काही तिच्याबद्दल कळाले ते ऐकून तर. प्रकाश सरांनी वाक्य अर्धवटच सोडले आणि खिडकीबाहेर बघू लागले. थोडेसे गहिवरल्यासारखे, विचारात हरवले.
काय कळाले तुम्हाला मिस जोशींबद्दल? प्रकाश सरांच्या आवाजातील काळजी जाणवून त्याने साशंकतेने विचारले. हेच की गेल्या 10 वर्षांचा तिचा वर्क एक्सपिरियन्स एक्स्ट्राऑर्डिनरी आहे. सगळ्या प्रोजेक्टमध्ये 100% सक्सेस रेट आहे. She was Mumbai University topper and IIM बँगलोरची alumni आहे ती. तिथून MBA finance केले आहे विथ गोल्ड मेडल आणि लास्ट 10 इयर्स भास्करसोबत काम करत आहे. भास्कर तर तिच्या कामावर खूप खुश आहे आणि यावर्षी तर VP of the year award मिळाले आहे. सर एक एक मुद्दा पटवून देत होते. एक क्षणभर त्यांना वाटले अवॉर्ड सेरेमनीविषयी विचारू राजीवला, पण त्याला गंभीर झालेला पाहून त्यांनी विचारायचे टाळले. Yes, right, VP of the year. Rajiv विचार करत एका हाताने पेपरवेट टेबलवर गोल फिरवत होता. राजीव, I feel मेघाने हे प्रोजेक्ट लीड करावे अँड फ्रॉम सुप्रीम साईड तू आहेसच तिला गाईड करायला, अँड I am confident की ती हे टेक ओव्हर परफेक्टली हँडल करू शकते. मला वाटतं हे प्रोजेक्ट तुम्ही दोघे मिळून करा. It's a good opportunity for both of you. Sir चेअरमध्ये आरामात बसत म्हणाले. Good opportunity? त्याला समजेना सर नक्की काय सुचवायचा प्रयत्न करीत आहेत. अरे म्हणजे तुम्ही दोघेही टेक्नोसिससारख्या मोठ्या प्रोजेक्टवर एकत्र काम करा. सुप्रीमसाठी हेच बेस्ट आहे. राजीवने फक्त हळूवार मान डोलावली. अजूनही तो विचारात अडकलेला. ओके राजीव, थोडा विचार कर मी काय म्हणालो त्याचा आणि उद्यापर्यंत फायनल करूया. If you are not okay with SWC मग तर काय, JPM contract ready आहेच. पण उद्या संध्याकाळपर्यंत let me know your decision, okay? Okay sir, मी थोडा रिसर्च करतो अँड then will decide. तो उठून उभा राहिला. गुड, नीट विचार कर, शांतपणे, असे म्हणत सरांनी समोरच्या लॅपटॉपवर लक्ष केंद्रित केले आणि राजीव केबिनमधून बाहेर पडला. अजूनही विचारांच्या गोंधळात अडकलेला. 15 मिनिटांपूर्वी मी JPM कॉन्ट्रॅक्टवर सही करणार होतो आणि आता? मेघा ऑफिसला पोहोचली आणि कळाले की सेहगल मीटिंग दुपारी 3 वाजता फायनल झाली आहे. तिने सुटकेचा निश्वास टाकला.
टीमसोबत बरोबर 3 वाजता सेहगल ऑफिसला पोहोचली. सकाळची मीटिंग कॅन्सल केल्याबद्दल माफी मागून तिच्या टीमने उत्कृष्ट प्रेझेंटेशन दिले. पुष्कळशा डिस्कशन अन सेहगल ग्रुपच्या टीमच्या सर्व शंकांचे निरसन करून थोड्याफार निगोसिएशननंतर सेहगल कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले. सेहगल्सतर्फे त्यांचे CEO Arvind Sehgal अन SWCतर्फे मेघाने कॉन्ट्रॅक्टवर सह्या केल्या. नवीन आर्थिक वर्ष येत्या एप्रिलपासून काम सुरू करू हे आश्वासन देत मेघा अन तिची टीम आनंदात घरी निघाली. फोन करून भास्कर सरांना कळवले सेहगल प्रोजेक्ट मिळाले. खूप खुश झाले ऐकून. अभिनंदन केले. मी संध्याकाळी पूरबला भेटायला तुमच्या घरी जात आहे असे तिने सरांना सांगितले. संध्याकाळचे 6 वाजलेले. सूर्यास्त होत होता. अरबी समुद्रात सूर्य बुडी मारणार होता. राजीव त्याची चेअर मागच्या खिडकीकडे फिरवून टेबलवरील लॅपटॉपकडे पाठ करत सूर्यास्त बघत होता. हाताची घडी घालून पाय स्ट्रेच करून लेदर चेअरवर थोडा रिलॅक्स बसत क्षितिजावरील त्या लालबुंद गोळ्याला बघत होता. मेघा जोशी, तुमच्या चेहऱ्यावरही आज असेच तेज होते प्रेझेंटेशनच्या वेळी. बुद्धीचे, कर्तृत्वाचे, यशाचे. सकाळचे तिचे प्रेझेंटेशन मनातल्या मनात रिप्ले करत सर जे काही म्हणत होते त्याचा अर्थ लावत. Good opportunity for both of you असं का म्हणाले सर? नक्की काय सुचवायचं होतं सरांना? हां, म्हणजे मेघाचे क्वालिफिकेशन is impressive. Presentation तर पाहिलेच मी. She is extraordinary. पण अजून इतर काय प्रोजेक्ट्स केले आहेत काहीच माहीत नाही. 10 years work experience. She must be 34 or 35. पण वाटत नाही बघून. Looks young. त्याने डोळे मिटले. I believe in giving equal opportunity to everyone. मेघाचे शब्द आठवले. डोळे पटकन उघडले. राजीव, थिंक थिंक, काय करायचंय? सर उद्या विचारतील. जर SWCला नकार द्यायचा असेल तर कारण द्यावे लागेल. पण जर SWCला प्रोजेक्ट द्यायचे असेल तर? Am I ready to work with Miss Joshi? Mainly आज सकाळी जे झाले त्यानंतर.
मनात विचारांचा गोंधळ सुरू आहे. But even if I say yes तरी मिस जोशी तयार होतील का माझ्यासोबत प्रोजेक्ट करण्यासाठी? जरा रिसर्च तर करूया, मिस जोशींनी लास्ट 10 इयर्समध्ये काय प्रोजेक्ट्स केले आहेत, then decision घेऊ, असे विचार करत त्याने गीताला इंटरकॉम केला. HR manager निधीला कॉल कनेक्ट करायला सांगितले. निधी कॉलवर येताच मेघा जोशी, VP SWC यांच्या लास्ट 10 इयर्समधील सर्व प्रोजेक्ट्सची डिटेल माहिती उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत हवी आहे असे कळवले. It's urgent and confidential, so report फक्त मला मेल करा, no one else should know, असं सांगत फोन ठेवला. Let's see, Miss Joshi, if we can work together, then maybe. या विचारात लॅपटॉपवर टेक्नोसिस प्रोजेक्टच्या पूर्वतयारीसाठी सुप्रीमने बनवलेले रिपोर्ट्स पाहण्यात मग्न झाला. तेवढ्यात त्याचा पर्सनल मोबाईल वाजला. स्वीटहार्ट कॉलिंग असे बघून लगेच उचलला. Hey dad. पलीकडून गोड आवाज. हाय बेटा. राजीवच्या चेहऱ्यावर 1000 वॅटचे स्माईल. डॅड, आज मी स्कूलला जाऊन न्यू बुक्स अँड युनिफॉर्म आणला. वा, that's great, my independent daughter. आणि तू कोणासोबत गेलेली? दादीजी आणि धीरज अंकल. अँड सगळ्या बुक्सना कव्हर पण घातले. भारती दीदीला पण मी शिकवले, तिला तेवढे परफेक्ट जमत नव्हते. ओ गुड, पण तुला कोणी शिकवले? राजीवने थट्टा करत विचारले. ते ना माझ्या डॅडने. Last year, you know he is so perfectionist. पेपरचा एक फोल्ड पण चुकीचा चालत नाही. तिचा गोड आवाज डॅडची थट्टा करत होता. रिअली? डॅड परफेक्शनिस्ट अँड त्याची प्रिन्सेस पण परफेक्शनिस्ट आहे, right? Yes, I am my dad's daughter. तिकडून खळखळून हसणारा गोड आवाज आणि इकडे राजीवच्या चेहऱ्यावर कृतकृत्य भाव. डॅड, तू येणार ना डिनरपर्यंत घरी? येस, आज मी लवकर येणार आहे. उद्या सकाळी मला बँगलोरला जायचे आहे. ओ, वन मोर मीटिंग? निरागस प्रश्न. Yes, meeting. सदैव कामात अडकलेल्या डॅडचे उत्तर. Dad, but dinner menu is not happening at all. It's tinde ki sabji. तिचा आवाज हळुवारपणे सिक्रेट सांगत होता.
Oh no, not again. तुझ्या भारती दीदीला ना बुक्स कवर घालायला शिकवू नको. Ask her to watch some good cookery show and cook better sabjis. राजीवही खळखळून हसला आणि त्याच्या प्रिन्सेसचे निरागस हसू पण त्यात मिसळले. थोड्याशा गप्पांनंतर त्याने हसत हसत फोन ठेवला. सॉरी बेटा, रोज वाट बघतेस आणि तशीच झोपून जातेस. काय करू सांग, I am stuck, फस गया हूँ. एकानंतर एक आव्हान स्वीकारून तडीस नेताना सुप्रीमची भरभराट तर पाहिली, but couldn't enjoy your childhood. Yes, I am successful today, पर तुम्हारा बचपन तो लौट के नहीं आएगा ना. परत भूतकाळात जाता आले तर बरे होईल नाही? काश वो लम्हे फिर से जी लूँ, but it's not possible. फिर भी कोशिश कर रहा हूँ इन यादों को संभाल कर रखने की. तू रुसतेस, रागावतेस, हसतेस पण तितक्याच पटकन. का करतेस एवढे प्रेम या सुपर बिझी डॅडवर? आज खूप वर्षांनी मेघा सरांच्या घरी जात होती. पूरब बरेच दिवसांनी मुंबईमध्ये आलेला आणि नेमका आजारी पडला. पूरब मुख्यत्वे करून SWCचे दिल्लीतील ऑफिस सांभाळत होता. त्याला दिल्ली चांगलेच मानवलेले. पक्का दिल्लीकर झालेला. मुंबईत महिन्यातून एखाद वेळेस यायचा, त्यामुळे मेघा अन त्याचे बरेचदा ऑफिसमध्येच भेटणे व्हायचे. सरांच्या घरी जाण्याचे प्रसंग फारच क्वचित यायचे. 2 वर्षांपूर्वी सरांच्या मिसेस सुनिधी मॅम हार्टअटॅकने गेल्या तेव्हा ती शेवटचे त्यांच्या घरी गेली. त्यानंतर आज. घराची बेल दाबल्यानंतर नेहमीप्रमाणे प्रमिलाताईंनी दार उघडलेले. त्या स्वयंपाक करीत होत्या. पूरबसाठी मूग डाळ तांदुळाची खिचडीच बनवा असे सांगून मेघा त्याच्या रूममध्ये गेली. पूरब रूममध्ये अंधार करून कोपऱ्यातील खुर्चीवर शाल पांघरून बसलेला. बाहेर दूरवर रात्रीच्या अंधारात चकाकणारा वरळी सी लिंक दिसत होता. काय रे, असा का अंधार करून बसलायस? बघू ताप आहे का? तिने पूरबच्या कपाळाला हात लावून पाहिले आणि रूममधील लाईट्स ऑन केले. अगं काय नाही, असंच बसलेलो विचार करत. कसं झालं सुप्रीम प्रेझेंटेशन? डॅड खूप खुश होते, फोन आलेला त्यांचा. पूरब हळू आवाजातच बोलत होता.
प्रेझेंटेशन छान झाले. प्रकाश सरांना भेटले मी पहिल्यांदाच. खूप सही आहेत ते. मस्त वाटलं त्यांच्याशी बोलून. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकलेला. आणि Rajiv? Was he there? त्याने अटेंड केले का प्रेझेंटेशन? पूरबने अचानक राजीवविषयी विचारले आणि तिच्या चेहऱ्यावरचे रंगच बदलले. हो, होते राजीव मेहरा. थोडे लेट आले पण शेवटपर्यंत बसलेले. एक हलकासा उसासा. ते राहू दे. आपल्याला सेहगल प्रोजेक्ट मिळाले. मी आत्ताच सह्या करून आले. तिने आनंदाची बातमी दिली. वाव, मस्तच. ते तर तुला मिळणारच होते. बघूया आता सुप्रीमचं काय होतंय ते. त्याने खुर्चीवर मान टेकवत तिच्याकडे पाहिले. जे काही घडले ते पूरबला सांगू का? नाही, आज नको. अजूनही त्याची तब्येत ठीक वाटत नाही. कणकण वाटती अजून. एक दोन दिवसांनी बोलू. आणि तोपर्यंत सुप्रीमचे प्रोजेक्ट JPMला गेले हे न्यूजमध्ये झळकेलच. टेक्नोसिस टेकओव्हर हे सुप्रीमसाठी येणाऱ्या आर्थिक वर्षातील सगळ्यात मोठे टेकओव्हर आहे. सर्व फायनान्शियल न्यूज चॅनलचे डोळे या प्रोजेक्टवर आहेत. सुप्रीम ग्रुप हे कॉन्ट्रॅक्ट कोणाला देईल यावर चर्चा रंगली आहे. JPM का SWC अशी बेट लावणारेही बरेच महाभाग आहेत. त्यामुळे सुप्रीमने काही कळवण्याआधी मीडियाच या न्यूजची आकाशवाणी करेल हे नक्की. दुपारी काही खाल्लंस का? आणि औषध घेतलंस का? तिने काळजीने विचारले. काय नाही ताई, एवढंसं सूप प्यायले बस. सकाळी पण मऊ भात करून देते म्हटलं तर नको म्हटले मला. प्रमिलाताई कॉफीचे मग घेऊन आत आल्या आणि पूरब सरांची कंप्लेंट करू लागल्या. हो का? मग आता तुम्ही खिचडी बनवाच, बघू कसा खात नाही ते. तिने हसतच प्रमिलाताईंकडे पाहिले. हा, असाच नीट धाक द्या त्यांना, मग नीट जेवतील. प्रमिलाताई, thank you. आता तुम्ही दोघी मिळून मला छळू नका. पूरब हात जोडून हसत होता. प्रमिलाताई कॉफीचे मग ठेवून निघून गेल्या. काय रे, जरा तरी स्वतःची काळजी घे. सतत फिरफिर, ऑफिस प्रोजेक्टसाठी दगदग करत असतोस. आता ना सरांना सांगून तुझे लग्नच लावून टाकते, म्हणजे मग तुझी काळजी करायला हक्काचे कोणीतरी असेल. ती थट्टा करत म्हणाली. माझी एवढी काळजी वाटते तर मग तूच का नाही करत माझ्याशी लग्न? पूरबने थेट तिच्याकडे बघत प्रश्न केला.
पूरब! तिच्या हातातून कॉफीचा मग निसटता निसटता राहिला. हो, म्हणजे नकार देण्याचं कारण तरी कळू दे ना मला. नेहमी म्हणतेस ना पूरब तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस, मग हा बेस्ट फ्रेंड चांगला लाईफ पार्टनर नाही का बनू शकत? त्याचं कळकळीचं विचारणं. पूरब प्लीज, आपण याविषयी यापूर्वीही बोललो आहोत. मग काय प्रॉब्लेम आहे ते तरी सांग. पूरब, एक तर मी तुला कधीच त्या दृष्टीने पाहिलेले नाही. माझ्यासाठी आपली मैत्री सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. मला पुन्हा लग्न करायचं नाही हे मी तुला आधीही सांगितलंय. I hope you understand. ती जागेवरून उठत खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. पूरब, सध्या सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर SWCला नंबर 2वरून नंबर 1 पोझिशनला नेणे. मला वाटतं आपण दोघं मिळून त्यावर काम करू शकतो. सध्या तरी मला फक्त कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे. सेहगल प्रोजेक्ट सुरू होत आहे. तुलाही सुप्रीम प्रोजेक्ट मिळेल. जर सुप्रीम प्रोजेक्ट मिळाले ना तर मग SWCला नंबर 1वर पोहोचण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. ती दूरवरचा सीलिंग बघत होती. सॉरी यार, सकाळपासून एकटे एकटे वाटत होते. मी पटकन का बोलून गेलो ते समजले नाही. मला वाटलं आता इतक्या वर्षानंतर कदाचित. जाऊ दे, विसरून जा सगळं. पूरबही खिडकीपाशी येऊन उभा होता. पूरब, एक रिक्वेस्ट आहे. मला या विषयावर परत बोलायचे नाही. प्लीज समजून घे. It's difficult for me. ठीक आहे मेघा, मी आता पुन्हा हा विषय कधीच काढणार नाही. I promise. Sorry तुला दुखावलं तर. पूरब हळवा झाला आहे हे जाणवले तिला. अरे दुखावले नाही, पण उगाच आपल्यातील मैत्रीला मला कॉम्प्लिकेट करायचं नाही. उद्या मला काहीही प्रॉब्लेम असेल तर मध्यरात्रीही मी कॉल केला तर तू धावत येशील हा विश्वास आहे. आपल्यातील ही मैत्री अशीच निखळ राहू दे. आपण बेस्ट फ्रेंड आहोत आणि कायम राहू. तिने शांतपणे त्याला समजावले.